अरे सुनबाई, तुझ्या नणंदेचा सातवा महिना सुरू झाला आहे. आता ती प्रसूतीपर्यंत इथेच राहील. जर तू काही तिच्यावर राग काढला तर ते चांगले होणार नाही. तुला तिची नीट काळजी घ्यावी लागेल. लताजींची सून सुमन म्हणाली, सासूबाई चला एक मोलकरीण ठेवूया, माझी मुलगी सध्या खूप लहान आहे. तर सासू म्हणाली, अरे नणंद, तुझ्यावर ओझे आहे का? तुला दुसरी मोलकरीण का ठेवावी लागत आहे? अरे तुझे हे दोन्ही हात कशासाठी आहेत आणि मुलीला जास्त लाड करण्याची गरज नाही. माझ्या मुलीसाठी शांतपणे तुमची खोली रिकामी करा, तिला खूप गरम वाटते आणि तिला एसीची गरज पडेल. हे ऐकून सुमन खूप रागावली. ती मनात विचार करू लागली की तिच्या मुलीसाठी मला माझ्या मुलीलाही गरमीत ठेवावे लागेल. तिला माहीत आहे की तिच्यासाठीही गरमी आहे. इतक्या महिन्यांपूर्वी आईच्या घरी कोण येते? तिने मला माझ्या माहेरीही जाऊ दिले नाही. तिने मला नऊ महिने घरकाम करायला लावले. सुमन खूप रागावली. तिने तिच्या पती आलोकला ऑफिसमध्ये फोन केला आणि म्हणाली की आलोक, तुझी आई मला खोली रिकामी करायला सांगत आहे कारण दीदीला एसी रूम हवी आहे. पण माझ्या मुलीचे काय होईल? ती रात्रभर उष्णतेमुळे रडेल. सासू तिला शांत करेल का? आलोक म्हणाला, मी कूलर घेईन, काळजी करू नकोस. पण सुमनचे मन जळत होते. सासू संध्याकाळी म्हणाली, तू अजून खोली का रिकामी केली नाहीस? सुनबाई, तू लगेच का ऐकत नाहीस? सुमन म्हणाली, आई, आपण दीदीसाठी तुमच्या खोलीत कूलर बसवू, तुम्ही दोघेही रात्री खूप बोलू शकता. हे ऐकून सासू चिडल्या आणि रागाने म्हणाल्या, अरे तू कूलर असलेल्या खोलीत झोप. माझ्या मुलीला तीच खोली हवी आहे, समजून घे, तुझा मेंदू वापरण्याची गरज नाही. उद्या सकाळी शांतपणे खोली रिकामी कर, ती उद्या जावयासह येईल. सुमनने रागाने मुठी आवळल्या. आता बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नव्हता. तिला काहीही झाले तरी खोली रिकामी करावी लागली आणि तिचे सामान पाहुण्यांच्या खोलीत ठेवावे लागले. दुसऱ्या दिवशी जेव्हा शालू तिच्या पतीसोबत घरी आली तेव्हा तिच्या सासूच्या आनंदाला पारावार उरला नाही. सुनबाई, आता तुला तुझ्या नंदेची चांगली सेवा करावी लागेल. कोणतीही कमतरता भासू नये. ती तिच्या जावयाच्या समोर सुमनला हे वारंवार सांगत होती. सुमन आतमध्ये मत्सराने पेटली होती तेव्हा तिची मुलगी रडू लागली. ती तिच्या मुलीच्या खोलीत गेली. लताजी ओरडून म्हणाल्या, अरे मी जेव्हा जेव्हा तिला पाहते तेव्हा ती तिला तिच्याशी चिकटवून ठेवते. अरे जर तू तिचे इतके लाड केलेस तर ती बिघडेल. तिला थोडा वेळ रडू दे. सुमन रागावत होती. ती बाहेर आली आणि तिच्या जावयाच्या समोर म्हणाली, सासूबाई, ती इतकी लहान असताना मी तिला एकटी कशी सोडू शकते? ती आठ महिन्यांची आहे. तेवढ्यात शालू म्हणाली, आई म्हणत आहे की तिला बेडवर राहण्याची सवय लावावी. आई सतत तिथे असेल तर असे होईल, तिला तुझ्याजवळ राहण्याची सवय होईल, मग तू घरकाम कसे करशील?
सुमन पटकन म्हणाली, म्हणूनच मी सासूबाईंना मोलकरीण ठेवायला सांगितले. शालू म्हणाली, अरे, इतके काम नाहीये. माझी नणंद आली होती, मग मला एकटीने सगळं सांभाळावं लागलं. इतका खर्च करण्याची काय गरज आहे? सुमनला माहीत होतं की तिची नणंद हे उत्तर देईल, म्हणून ती शांतपणे स्वयंपाकघरात गेली आणि चहा, नाश्ता बनवू लागली. तिचा नवरा गेल्यावर शालू म्हणाली, मम्मी, माझी खोली तयार आहे ना? मग लताजी म्हणाल्या, बेटा, तुझी आई तुझी सर्व काळजी घेते. मी तुझ्या वहिनीला तुझ्यासाठी खोली रिकामी करायला सांगितले आहे, आत येऊन आराम कर. शालूने आईला विचारले की आलोक कुठे आहे? आई म्हणाली, मुलगा ऑफिसला गेला आहे. शालू म्हणाली, आई, त्याला रात्री माझ्यासाठी चायनीज जेवण आणायला सांग. हे ऐकून सुमन म्हणाली, दीदी, यावेळी चायनीज जेवण बाळासाठी चांगले नाही. शालू रागाने म्हणाली, वहिनी, तू जास्त बोलतेस. अरे, तुला बोलायला कोणी सांगितले? डॉक्टरांनीही मला थांबवले नाही आणि त्यामुळे माझे काहीही नुकसान होणार नाही. आईनेही मुलीला पाठिंबा दिला आणि म्हणाली की जर तिच्या डॉक्टरांनी तिला थांबवले नाही तर तू कोण आहेस? तुझ्या खिशातून पैसे जात आहेत का? तो तिचा भाऊ आहे, ती काहीही ऑर्डर करू शकते, तिची काळजी करू नकोस. थोड्या वेळाने लताजींनी तिच्या मुलाला फोन करून सांगितले, आलोकनेही सर्वांसाठी चायनीज आणले आहे. सगळे जेवायला बसताच तिच्या सासूबाई म्हणाल्या, सुनबाई, तुला जास्त खाण्याची गरज नाही, फक्त थोडे खा, कारण बाळ अजूनही दूध पित आहे. हे ऐकून सुमनच्या अंगात आग लागली. आलोकनेही म्हटले, आई म्हणत आहे की तू थोडे खावे, नाही तर बाळाला त्रास होईल. तेव्हा सुमनने काहीही सांगितले नाही, पण नंतर खोलीत ती म्हणाली, जर तुमची गरोदर बहीण जेवू शकते तर मी का नाही खाऊ शकत? या घरातले सर्व नियम फक्त माझ्यासाठीच का आहेत? सुमनच्या डोळ्यात प्रचंड राग होता. आता आलोकलाही तिचे शब्द बरोबर वाटले. सुमन म्हणाली, तिने मला जेवू दिले नाही, आता मला भूक लागली आहे, मी मुलीला दूध कसे पाजू शकते? तुमच्या आईलाही एवढी समज असावी. सर्व काळजी मुलीची आहे, सून आणि नातीची काळजी नाही. हे ऐकून आलोकने लगेच जेवण मागवले, पण दाराची बेल वाजली आणि लताजी आलोकच्या आधी दारापाशी पोहोचल्या. आलोक मागून आला आणि त्याने पॅकेज घेतले आणि तिचा राग आकाशाला भिडला. अरे, हे कोणासाठी आहे? तर आलोक म्हणाला, सुमनने जेवण खाल्ले नाही, आता मुलीलाही भूक लागली आहे आणि ती सुद्धा उपाशी आहे. सासू म्हणाली की तू काही शिजवू शकत नाहीस का स्वतःसाठी? पैसे कशाला खर्च केले? आलोक शांतपणे आत गेला आणि सुमन जेवू लागली. आता तिला खूप भूक लागली होती, पण काही वेळाने सासू म्हणाली की आलोक, शालूसाठीही काही दे, तिलाही भूक लागली आहे. आलोक पाहत राहिला. तो म्हणाला, शालू नुकतीच जेवली आहे. लताजी म्हणाल्या, अरे, अशा स्थितीत वारंवार भूक लागते. सून इतके खाणार नाही, यातील काही शालूसाठी प्लेटमध्ये दे. सुमनचे शरीर रागाने जळत होते. रात्रीच्या या वेळी तिला कोणताही गोंधळ नको होता, म्हणूनच तिने ते नणंदेला दिले आणि येऊन बसली.
तर आलोक म्हणाला, अरे तुझे जेवण कुठे आहे? मग सुमन डोळ्यात पाणी आणत म्हणाली, मी ते सर्व दिले. त्यांच्या नजरा नेहमी माझ्या जेवणावर असतात. तुझ्या आईने मला प्रसूतीपूर्वी जेवू दिले नाही असे म्हणत की इतके जास्त खाल्ल्याने बाळ जाड होईल. आता ती दुसरे काही निमित्त करून मला जेवू देत नाही. मुलीसाठी कोणतेही नियम आणि कायदे नाहीत. आलोकने तिला मिठी मारली. सुमन त्याला मिठी मारत रडू लागली. आलोक म्हणाला, आज मला तुझे दुःख समजते, पण सुमन, तुला या अत्याचाराचे उत्तर द्यावे लागेल, बरोबर? तुला बोलावेच लागेल. जर मी बोललो तर आई मला माझ्या बायकोचा गुलाम म्हणेल आणि तुला आणखी त्रास होईल. आज आलोकने तिला ग्रीन सिग्नल दिला होता. तिने ठरवले होते की आता ती कोणाचेही ऐकणार नाही. दुसऱ्या दिवशी पहाटे सासू खोलीत आली आणि म्हणाली, सुनबाई अजूनही झोपली आहे. चहाची वेळ झाली आहे आणि आलोकसाठी नाश्ता कोण बनवेल? सूर्य तोंडावर आला आहे आणि ही राणी झोपली आहे. सासूने सुमनचे ब्लँकेट ओढले. सुमन रागाने म्हणाली, दीदी ही आत्ता झोपली आहे. माझी मुलगी राणी रात्री झोपली नाही. मला पुरेशी झोप मिळाली नाही, म्हणून मला आणखी काही वेळ झोपू दे, असे म्हणत ती झोपताच सासू म्हणाली, बरं, महाराणीला अजून झोपायचे आहे. ती तिच्या नणंदेशी वाद घालते, ती गर्भवती आहे आणि मला तुझ्या झोपेशी काहीही देणेघेणे नाही. सुमन म्हणाली, मग तुम्ही मला सकाळी प्रसूतीपूर्वी का उठवले? असे म्हणत होतात की लवकर उठले पाहिजे, ते मुलासाठी चांगले आहे, दीदीच्या मुलासाठी चांगले नाही. माझ्यासाठी सर्व नियम आहेत का आणि त्यांच्यासाठी काहीच नाही? त्यांचा वाद ऐकत आलोकही बाथरूममध्ये गेला. सासू म्हणाली, तू खूप बोलत आहेस. आलोक, ती तुझ्यासमोर मला काय बोलत आहे आणि तू काहीच बोलत नाहीस. आलोक आला आणि म्हणाला, ती बरोबर आहे. तिने राणीला रात्रभर गप ठेवले, आता तिला थोड झोपू दे. लताजी खूप ओरडू लागल्या, पण आलोक हे म्हणत शांतपणे आंघोळीला गेला. सुमन, माझ्यासाठी चहा बनव, मी ऑफिसमध्ये नाश्ता आणि जेवणाची काळजी घेईन. तू आराम कर. हे ऐकून लताजी बडबडू लागल्या. आजचा देखावा इतर दिवसांपेक्षा वेगळा होता. आजपर्यंत सुमन खूप सहन करत होती, पण आता तिने ठरवले की ती काहीही सहन करणार नाही. लताजी सुमनला म्हणाल्या, शालूला चहा दे आणि तिच्यासाठी नाश्ताही बनव. सुमन शांतपणे उठली आणि स्वयंपाकघरात गेली. सुमन स्वयंपाकघरात गेली आणि तिच्या नणंदेसाठी पोहे बनवले. पोहे समोर येताच नणंद म्हणाली, तुला माहिती आहे की मला पोहे आवडत नाहीत. मग तू पोहे का बनवले? आई, वहिनी नेहमीच अस बनवते. मी आल्यावर ती असे टोमणे मारू लागते. सासू रागात म्हणाली की पोहे बनवण्याची काय गरज होती? तर सुमन रागात म्हणाली की माझे डोळे बंद होत आहेत आणि मला खूप झोप येत आहे. आता तुम्ही दीदीला जे खायचे आहे ते बनवा, मी आराम करणार आहे. सासू विचार करू लागली की काय चाललंय? आता सून एकही गोष्ट ऐकत नाहीये. सासू रागात म्हणाली, सुनबाई, मी पाहते की मी जे काही बोलते ते तुम्ही नाकारत आहात. मी तुला सांगितले होते की तुला तुझ्या नणंदेची सेवा करावी लागेल, पण तू टोमणे मारत आहेस.
अरे, आता तुला लाज वाटली पाहिजे, ती गर्भवती आहे हे तुला दिसत नाही का? सुमन रागात म्हणाली की मीही गरोदर होते आणि जेव्हा दीदी दोन महिन्यांसाठी आली तेव्हा मी वहिनीची काळजी घेईन असे म्हणत होती, पण शगुनच्या बहाण्याने तिने आलोकला हजारो रुपये खर्च करायला लावले. मलाही विश्रांती आणि सेवा हवी होती, पण माझ्या वेळी तुम्ही दोघींनीही मला उद्धटपणे काम करायला लावले. हे ऐकून सासूबाईंचे तोंड बंद झाले. ती रागावत थेट तिच्या मुलीकडे गेली. शालूही रागाने म्हणाली की मी तिला आत्ताच सांगते, आलोक भैयामुळे ती शेफारली आहे. शालू रागाने म्हणाली की वहिनी, तुझे असे कसले संस्कार आहेत की तू तुझ्या गर्भवती नणंदेसाठी जेवण बनवत नाहीस? तू गरोदर असताना मी माझे घर सोडून तुझी सेवा करायला पुढे आली होती, पण तू सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत. सुमन रागाने म्हणाली, दीदी तू कोणत्या सेवेबद्दल बोलत आहेस? तू मला अशा स्थितीत तुझी सेवा करायला लावलीस आणि आज तू माझ्या तोंडावर खोटे बोलत आहेस. अशा स्थितीत तू किती वेळ उपाशी राहिलीस? शालूने तिला मारण्यासाठी हात वर केला, पण सुमनने तिचा हात धरला आणि म्हणाली की दीदी, हे हात जपून ठेव, मी शक्य तितके करेन, पण अनावश्यक राग अजिबात सहन करणार नाही. ती मुलीसाठी दूध घेऊन खोलीत गेली आणि दोघीही पाहत राहिल्या. घराकडे पाहून सासू म्हणाली की आज घर स्वच्छही झालेले नाही आणि ही राणी झोपायला गेली आहे. कोणास ठाऊक तिने काय ठरवले आहे. मी हे असं होऊ देणार नाही. मी आलोकला सांगेन की तिची चांगली खबर घे, नाहीतर घर सोडून जा. सुमन दुपारी उठली आणि आंघोळ करून स्वयंपाकघरात स्वयंपाक करू लागली. सासू रागाने आली आणि म्हणाली की आता हे माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे आहे. आज घर स्वच्छही झालेले नाही आणि घरात माश्या गुंजत आहेत. जर तुला व्यवस्थित राहायचे असेल तर राहा, नाहीतर तुझ्या घरी जा. सुमन सासूला म्हणाली की मी जाईन, पण तू स्वतःची काळजी घे. तुला तुझ्या खोडकर मुलीची काळजी घ्यावी लागेल आणि तरीही तुझ्या मुलीने घर स्वच्छ करावे आणि अशा वेळी जास्त काम करावे. तू स्वतः म्हणतेस की गरोदरपणात काम करणे चांगले आहे, नाहीतर प्रसूतीमध्ये अडचण येते आणि हे सांगून तू मला खूप काम करायला लावलेस. हे ऐकून सासूला धक्का बसला. सासू रागाने म्हणाली की जर तू जास्त जीभ वापरलीस तर मी तुझी जीभ कापून टाकीन, तुला बोलण्याची हिंमत राहणार आहे. आता तू माझ्या मुलीला कामाला लावशील का? सुमन म्हणाली की मी तुझीच भाषा बोलत आहे जी तू मला शिकवली आहेस. आता जणू सासूचे तोंड बंद झाले होते. शालू आली आणि म्हणाली की हे सर्व काय आहे आणि तू माझ्या आईला इतके का शिव्या देत आहेस? सुमन रागाने म्हणाली की मी तुझ्यासोबतही तेच करत आहे जे तू माझ्यासोबत केलेस. जर माझ्या आईने त्यावेळी माझी काळजी घेतली नसती तर मला माहीत नाही माझे काय झाले असते. लताजी रागाने म्हणाल्या की तुझ्या आईने तुला बिघडवले आहे, तिने तुला असे शिकवले आहे, म्हणूनच तू तुझ्या नणंदेला असे उत्तर देत आहेस. अरे देवाच्या फायद्यासाठी थोडी लाज बाळग, तुझ्या नणंदेची सेवा करण्याऐवजी तू तिला त्रास देत आहेस. सुमन रागाने म्हणाली की मी तुला अजून त्रास दिला नाही. जर माझ्यात सेवेची भावना नसती तर मी माझी खोली का दिली असती?
सुमन प्रत्येक मुद्द्यावर गोंधळ घालत असल्याने सासूला सुमनला सहन करणे कठीण होत चालले होते. सुमनने जेवण बनवले आणि ते दोघांसमोर ठेवले. शालूने ते पाहताच ती म्हणाली, तू माझ्यासाठी खिचडी का बनवलीस? मी खिचडी खाणार नाही, कृपया मला छोले भटुरे आणून दे. सुमनही लगेच म्हणाली, दीदी, तुला आठवत असेल की तू रात्री मला शिळे जेवण द्यायचीस. ते शिळे अन्न खाल्ल्यानंतर माझ्या पोटात काय व्हायचे हे तुला माहीत नाही. तू या अवस्थेत खिचडी खावीस, जर तू मसालेदार अन्न खाल्ले तर मुलांना त्रास होईल. माझ्या सासूबाईंनी मला हे शिकवले आहे आणि मला तुझी खूप काळजी वाटते म्हणूनच मी हे करत आहे. शालू तिच्या वहिनीकडे डोळे मोठे करून पाहत राहिली. आता सासूबाईंना आतून वाटत होते की कुठेतरी सुमन बरोबर आहे, पण ती शालूमुळे गप्प राहिली. रात्री शालू म्हणाली की आलोक, मला छोले भटुरे आण, तुला माहीत आहे ना अशा स्थितीत मला काय खायला वाटते, पण तुझी बायको सकाळपासून मला पोहे आणि खिचडी खाऊ घालत आहे. माझ्या मुलाला काही झाले तर काय होईल? माझ्या सासूबाईंनी मला इथे पाठवले होते की माझी काळजी घेतली जाईल, पण तुझी बायको माझा बदला घेत आहे. तिच्या गरोदरपणात मी केलेल्या सेवेचे हे बक्षीस आहे का? सुमननेही गर्जना केली आणि रागात म्हटले की मलाही जेवायचे होते, पण तुम्ही मला जेवू दिले नाही आणि आईनेही मला जेवू दिले नाही. मला आठवले की मी तुम्हाला आठवण करून दिली होती जेव्हा तुम्ही सर्वजण माझ्यासमोर चविष्ट पदार्थ खात होता आणि सासू एकदा दोन वेळच्या जेवणासाठी खिचडी बनवायच्या आणि मला शिळे अन्न खावे लागत असे. एकदा मी आलोकला सांगितले की मला पाणीपुरी खायची आहे, मग दीदी तू काय म्हणालीस? अरे, तुझ्या मुलाबद्दल विचार कर. हे ऐकून शालूच्या डोळ्यात राग आला. मग आलोक म्हणाला की सुमन, आता थांब, मी ते आणतो, आज सगळे जेवतील. आज आलोकने सर्वांसाठी छोले भटुरे आणले आणि सासूला सुमनला नकार देण्याची हिंमत नव्हती. आलोकला समजले होते की सुमन तिच्या कृतीतून स्वतःला सिद्ध करत आहे. जर ती स्वतःसाठी बोलली नाही तर तिच्यावरील अत्याचार वाढतील. रात्री सर्वजण झोपी गेल्यानंतर सुमनची मुलगी गरम वाटत असल्याने मोठ्याने रडू लागली. ती अंगणात आली आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न केला. तिला वाटले की तिला थंड हवा मिळाल्यावर तिला बरे वाटेल, पण मूल शांत होत नव्हते. तेवढ्यात शालू खोलीत आली आणि रागाने म्हणाली, काय चालले आहे? तुला माहिती आहे की मला आजकाल झोप येत नाही, मग तू तिला का शांत करत नाहीस? सुमनने असेही म्हटले की मुलगी उष्णतेमुळे रडत आहे कारण तिच्या आत्याने तिची खोली बळकावली आहे. मी मुलीला कसे समजावून सांगू की तिला सध्या ही खोली मिळू शकत नाही. सुमनच्या तोंडातून एकही शब्द बाहेर थांबत नाही. हे ऐकून शालू स्तब्ध झाली आणि शालूने तिच्या आईला मोठ्याने हाक मारली आणि म्हणाली, आई, तुझ्या या नातीने रडून घरात गोंधळ घातला आहे. एकतर तू तिला शांत कर, नाहीतर मी माझ्या घरी जाईन. हे ऐकून सासू म्हणाली, शालू, मुले रात्री अनेकदा रडतात, तुझी पाळी आल्यावर तुला हे समजेल.
ती रोज रडू लागते आणि सुमन तिला बाहेर घेऊन येते आणि तिला शांत करते. आईकडून असे उत्तर मिळताच शालू म्हणू लागली, आई, तुला तुझ्या मुलीची काळजी नाही का? जर मला पुरेशी झोप मिळाली नाही तर माझा रक्तदाब वाढेल. सुमन तिला थाप देऊन शांत करण्याचा प्रयत्न करत होती, पण मुलगी शांत होत नव्हती. सासूने शालूचा हात धरला आणि खोलीत घेऊन गेली आणि म्हणाली, मुली, कसे तरी झोपण्याचा प्रयत्न कर. शालू रागाने संतापली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी ती उठली आणि म्हणाली, आई, मी इथे राहू शकत नाही. तुझ्या नातीने मला रात्रभर झोपू दिले नाही. माझे माहेरचे घर माझ्या माहेरचे घर वाटत नाही. मी इथे आल्यापासून तुझी सून गोंधळ घालत आहे. आता अशा परिस्थितीत माझी काळजी कोण घेईल? तर सुमन लगेच म्हणाली, जशी माझी आई इथे माझी सेवा करायला आली होती, तशीच तू तुझ्या आईलाही सोबत का घेत नाहीस? हे ऐकून सासू डोळे मोठे करून तिच्याकडे पाहत राहिली. पण शालू लगेच म्हणाली की माझ्या घरात इतकी जागा नाही, कारण माझी सासू माझ्या घरात आहे. आई इथे कोणतेही काम करत नाही, मग ती तिथे काय करेल? माझ्या घरात नोकर असणे चांगले. मुलीचे उत्तर ऐकून लताजी स्तब्ध झाल्या. त्या म्हणाल्या, बेटा, मी तुझी आई आहे, तुला माझ्यावर इतकाही विश्वास नाही का? मग शालू रागाने म्हणाली, मला सगळं माहिती आहे आई, तुझे राग कमी नाहीत. जर तू तिथे जाऊन हे सगळं केलंस तर माझी सासू गोंधळ घालेल, तूही शांतपणे राहणार नाहीस. आता लताजींचे तोंड बंद झाले. शालूने तिच्या नवऱ्याला घरी बोलावले आणि काही वेळाने शालूचा नवरा येऊन तिला घेऊन गेला. तो गेल्यानंतर लताजींचा चेहरा लटकला होता आणि त्या सोफ्यावर शांतपणे बसून जमिनीकडे पाहत होत्या. मग सुमनने तिला विचारले, सासूबाई, तुमचा चेहरा उदास का आहे? मग सासू म्हणाली, बेटा, मी तुझ्याशी चांगले केले नाही. आज शालूच्या कृत्याने माझ्या डोळ्यांवरील पडदा दूर झाला आहे. माझी मुलगी मला तिच्या घरी घेऊन जाऊ इच्छित नाही, कारण कदाचित मी तिथे राहण्यास सक्षम नाही. पण तू आजपर्यंत मला सहन करत आहेस. शक्य असेल तर मला माफ कर. सासूच्या डोळ्यात अश्रू पाहून सुमन म्हणाली की सासूबाई, मला वाईट वाटते की तुम्हाला इतक्या दिवसांनी समजले. त्या गोष्टी आजपर्यंत माझ्या हृदयात बसल्या आहेत आणि त्या बाहेर काढणे कठीण आहे. हे बोलून सुमन स्वयंपाकघरात जाऊ लागली, तेव्हा सासूने हाक मारली आणि म्हणाली की माझ्या नातीला माझ्यासोबत सोड, आज मला तिला माझ्या छातीशी मिठी मारायची आहे. हे ऐकून सुमनचेही डोळे भरून आले, कारण आज तिची मुलगी आजीच्या प्रेमाची आस धरत होती. तिने तिच्या मुलीला आणले आणि सासूच्या मांडीवर ठेवले आणि ती स्वतः स्वयंपाकघरातून बाहेर आली. ती दोघांना एकत्र खेळताना पाहत राहिली. आज ती बरी होत आहे याचा तिला खूप आनंद झाला. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कमेंट करून आम्हाला सांगा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, जर चॅनेलवर नसेल तर चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.